Hello friends, good morning, welcome to Explore with Marathi Trio.
Hello.
आणि जसं की तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की आपण कुठे चाललो आहे. आज आपण चाललो आहोत अलिबागला by M to M ferries, म्हणजे भाऊच्या धक्क्यावरून आपण जाणार आहोत.
हो,
आता आपण नवी मुंबईवरून निघतोय. I think एक वाजले, एक नाही, I think साडेबारा वाजलेत आणि आपली टू फॉर्टीची आहे फेरी, पण आपण थोडं खाऊन वगैरे जाणार आहोत म्हणून आपण बुक केली. तर let see बाकी सगळ्या डिटेल्स, तिकीट काय आहे, कशी एंट्री आहे, ते सगळं तुम्हाला दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेल आपण. तर चला बघूया आजचं काय आपलं एक्सपिरियन्स आणि काय एक्सप्लोअर करतोय आपण.
काहीतरी युनिक आपण करतोय आता, तर अं, बघूया कसं काय. Stay tune.
Yes Prabhuti, excited?
हो, खूप एक्सायटेड आहे मी.
चलो let's go.
Let's go.
तर बघा आपण आता इथे आलेलो आहे भाऊच्या धक्क्याला, जिकडे एम टू एम फेरीजचं पोर्ट आहे आणि इकडे आपण अशी लाईनीत थांबलो आहे. आता कदाचित चेक इन असेल. आपण जो चेंबूरवरून फ्रीवे लागतो त्या फ्रीवेवरून आपण आलो आणि जे माझगाव डॉकला खाली रस्ता उतरतो लेफ्टला, तिथे खाली उतरून लेफ्ट घेऊन जिथे ट्रकचे टर्मिनल्स आहेत खूप सारे, तिथून तुम्हाला लेफ्ट घेऊन सरळ सरळ यायचं आणि पुढे बोट्स लावलेत तुम्हाला एम टू एम फेरीसाठी जाण्यासाठी. आणि मग इकडे येऊन तुम्हाला असं लाईनमध्ये उभं राहायचं आहे. इकडे I think फेरी लागत असेल. तर आपण पोचलो आहे, अजून फेरीला यायला भरपूर टाईम आहे, पण आपण एंट्री करून घेऊया. आता आपण आत एंट्री केली, ज्यांना पास आहे त्यांना एंट्री आतमध्ये डायरेक्ट आहे. ओके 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 तर आपण आत एंट्री केली.
गाडीच्या मागे.
हा board boarding pass.
दाखवला मी.
Should I hold?
I think इथे फेरी लागणार आहे आपली. आणि मग इकडून आपण लवकर आल्यामुळे आपल्याला सेकंडच नंबर मिळाला आणि बेटर आहे, है की नाही? फक्त म्हणजे आपल्याला इझी आतमध्ये एंट्री मिळेल.
हां, लवकर यायचं, राईट.
बघ प्रभूती, आपण पोचलो आहे. बघ सगळे किती छोटे छोटे बोट्स आहेत बघ तिकडे. इकडून आपण एंट्री घेतली मेन गेट आणि हे असे सगळ्या गाड्या लोक लाईनीने इकडे लावतात. आणि इथून I think अशी एंट्री.
आता हे आपण एंट्री करतोय.
हम्म, आता आपण आज चाललोय फेरीमध्ये. नंबर्स वगैरे चेक करून ते लोक पाठवत आहेत.
खूप सिस्टमॅटिक आहे. वाव.
तर बघा, आता हे अशा प्रकारे इकडून एंट्री झाली आपली फेरीमध्ये. आपण गाडी लावली इथे आणि आता आपण वर चाललोय जिथे आपलं सिटिंगची अरेंजमेंट आहे. यहाँ से ऊपर जाना. बघा, अशा प्रकारे सगळ्या गाड्या लागल्यात खाली.
फोन पाहिला?
नाही.
गाडीत राहिला का?
बघा, आता आपलं हे एंट्री आहे स्कायलार्क. बघा, इकडे कार्स लागलेत आपल्या आणि आपलं स्कोडा कायलॅक झोन आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे आपण इकडे चलो. ते वो साइड चलते हैं ना, उधर थोड़ा व्यू दिखेगा अच्छा. हम्म
आगे चले.
हम्म
उधर जाए क्या लास्ट में?
हाँ, देखो है ना उधर, चलो फिर जाते हैं उधर.
दिखेगा.
उधर से भी नहीं दिख रहा है ना. तर हे बघा, अशा प्रकारचं शूटिंग सिटिंग आहे इकडे सगळे. तुम्ही बाहेरही बसू शकता, आतमध्ये पण बसू शकता. आम्ही इकडे बसलेलो आहे. हे कॅफे आहे इकडं, मेहमान कॅफे. ते सँडविचेस, बर्गर्स, मॅगी, पास्ता तुम्ही घेऊ शकता. सिटिंग बघा, इकडे पण सिटिंग आहे. हा मेन्यू आहे सगळा. हा, इकडे सँडविचेस आहेत, नंतर समोसा आहे. आपण एक क्लासिक मॅगी, चीजी सँडविच, चटणी ऑर्डर केलेला आहे. एक लेमोनेड केलं आहे, म्हणजे लिंबू पाणी. बघूया ऑर्डर यायला किती वेळ लागतो. बर्गर पण आहे. बघा, आपण एक चीजी सँडविच ऑर्डर केलं, लेमोनेड, पाणी बॉटल एक घेतली आपण. बघू, तिला मॅगी ऑर्डर केली.